आपली सरकारकडे मागणी आहे, 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकी सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, ही 29 ऑगस्ट पासून मागणी. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे करायची, ही आपली मागणी. हैदराबादच्या गॅझेटसह सातारा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट लागू करायचं, ही मागणी. आंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या केसेस मागे घ्यायच्या, अशा एकूण आपल्या 9 मागण्या आहेत. जर नीट ऐकताय का तुम्ही? कशाला आरडा कशाचा येतोय? इतका आरडा नाही येत कधीच मराठ्याचा. तुम्हाला एक काम सांगतो, फक्त खाली बसा, कोणाला म्हणू नका, 10च मिनिटात उरकतो. सगळे सायलेंट व्हा. सरकारला वाटलं पाहिजे शांतता मराठ्यांची. एक दिवस 288 उमेदवार पाडल्याशिवाय सोडत नाही. इतकं शांत व्हा. एकूण आपण केलेल्या मागण्या 9. सरकारने तारीख घेतली 13 जुलै. माझं मराठा समाजाला या संभाजीनगरमधून सांगणं आहे. ए खाली ये रे बाबा, ए बाबा, तुझा तिकडे कडीला होय तिकडे. तुला काय सांगा, हे लय अवघड खेळ आहे. मीच त्यांचं ऐकतो फक्त आणि तेच मग ऐकतात, बाकीच्याला मोजितच नाही ते. 13 जुलै सरकारनं तारीख घेतली, मराठ्यांच्या साक्षीने आपण सरकारला 13 जुलै तारीख दिली. आज संभाजीनगरच्या या लाखोच्या संख्येनं जमलेल्या जनसागराच्या साक्षीनं सरकारला जाहीर सांगतो, आज रात्र तुमच्या हातात आहे. तुम्ही ठरलेल्या 9 मागण्या याची अंमलबजावणी करायची. बार बार मागण्यावर बोलायला वेळ घालत नाही, कारण माझा मायबाप समाज सकाळपासून रस्त्यावर याची जाणीव मला ठेवावी लागणार आहे. मी आजची रात्र सरकारच्या हातात आहे. आज पहिल्या टप्प्यातला समारोप आहे. एकूण 5 टप्पे आहेत राज्यात. सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही, हा आपला पण आहे. आणि सगळ्या मराठ्यांना विश्वासात घेतलंय म्हणूनच मराठी आतापर्यंत 1.5 करोड आरक्षणात गेले आणि मुलींना पण मोफत शिक्षण मिळालंय. मी एकदम महत्वाच्याच विषयाला आज हात घालणार आहे, कारण बार बार लय वेळ बोलून आता वेळ घ्यायला तुम्ही दमलेले आहेत आणि मी पण दमलेलो आहे. एक 10-15 मिनिटं बोलू का?
रातभर भाऊ, माझ्या बरगडाचा कार्यक्रमच झालाय. फक्त तुम्ही मला इतक्या संख्येनं दिसताय. सांगितलं ना मी मोगा, जगाच्या पाठीवर आणि या पृथ्वी तलावर इतकी कट्टर मराठ्यासारखी जात दुसरी नसणार आहे कोणची. ना अन्नाचा, तुम्ही ना अन्नाचा विचार केला ना पाण्याचा विचार केला. एकदा मी सरकारला सांगितलं होतं, ही मराठी जात इतकी बेकार आहे, येणे जर एकदा मनावर घेतलं ना, मुळ्या जाळीचे सुट्टी ती. अन्नाचा विचार करीत नाही, पाण्याचा नाही, त्याची परिस्थिती आज आली. फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी समजून घ्यावं. त्या गायबाण्याच्या, येवल्याच्या, छगन भुजबळाच्या नादी लागू नये. त्या गायबाण्याच्या नादी लागून तुमचे सगळे पक्ष बंद पडते ना, सत्ता बी पडत. त्याच्यामुळे त्याच्या नादी लागू नका. आपले आणखी दोन चार टप्पे आपल्याला तातडीनं आता उरकायचे, तातडीनं उरकायचे. कारण मी आज 13 तारीख आहे, उद्या मी आता उठताच येत नाही मला, कारण मला उद्या दुपारूनच मला वाटतं रिंगण सोहळ्याला तिकडच्या सोलापूर जिल्ह्यातल्या बांधवांना मला दर्शनाला बोलवल्यामुळं वाखरी, बरोबर ना? वाखरी, सॉरी, वाखरीला रिंगण सोहळ्याला दर्शनाला जायचंय माऊलीच्या, तुकोबारायांच्या, जगद्गुरु तुकोबारायांच्या, विठुरायांच्या, ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला जायचंय. त्याच्यामुळं मला उद्या 12 वाजता निघायचं. हे का सांगतोय, पुढं आल्यावर तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचं होतं. म्हणून सांगितलं शांत चित्तानं ऐका, कार्यक्रम लवकर संपवायचा आहे. कारण ही पहिल्या टप्प्यातला समारोप आहे, ह्यो जर एवढा झालाय तर मुंबईत गेल्यावर कसं होईल रे? फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, तुम्हाला सांगतो, मराठे मुंबईत येऊ शकतात बरं का, मला आजच्या झटक्यानं कळलंय. आणि प्रत्येकाच्या